Yogesh Tilekar.
सभापती महोदय, पुणे येथील कर्करोग रुग्णालयाची नियोजित जागा खाजगी व्यावसायिकाला भाडेतत्वावरती दिलेबाबत सभापती महोदय, मंगळवार पेठ पुणे सार्वजनिक बांधकाम विभागाची ८,९०० चौरस मीटर जागा नाममात्र मूल्याने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या हस्तांतरित करणे, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ मर्यादित यांच्या कार्यालयाने दिनांक 5 मे 2012 रोजी तात्कालीन मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये सदर जागा मंगळवार पेठ पुणे येथे वैद्यकीय शिक्षण विभागात हस्तांतरित करावी असा निर्णय केला. पुण्यासारख्या ठिकाणी ससूनच्या आवारामध्ये एक सरकारी कॅन्सर रुग्णालय उभं करावं असा निर्णय 11 वर्षापूर्वी वैद्यकीय शिक्षण विभागाने परवानगी देणे, पुण्यात राज्यातनं उपचारासाठी रुग्ण येणे, त्यासाठी ससून रुग्णालयाची समोरील रस्ते विकास महामंडळाची जागा देण्याचे नियोजन असणे, यासाठी सध्या वैद्यकीय शिक्षण संचालक व तत्कालीन ससून अधिष्ठाता डॉक्टर चंदनवाले यांनी प्रयत्न करणे, सदर त्यांनी त्या जागेच्या ठिकाणी ३५० कोटी रुपये खर्च करून स्वतंत्र कॅन्सर रुग्णालय उभा राहण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवणे, परंतु अद्याप त्याबाबत शासनाने कोणताही निर्णय न घेणे. ज्या जागेवरती कॅन्सर रुग्णालय सुरू करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता ती मंगळवारपेठ पुणे येथील महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची मालकीची ८,००० चौरस मीटर जागा NG ventures यांना भाडेतत्वावर विकास करण्यासाठी प्रस्ताव राज्य विकास महामंडळाने करणे, दिनांक 29/2024 रोजी बैठकीत मान्य करणे, कोट्यवधी रुपये किमतीच्या मोक्याची जागा खाजगी बिल्डरला 70 कोटी रुपयाच्या लीजवर देण्याचा निर्णय घेणे. सध्या या जागेचा वापर सार्वजनिक बांधकाम होत आहे. सदर जागा NG ventures यांच्या हस्तांतरित करायची असल्याने सार्वजनिक बांधकाम पुणे अंतर्गत असलेले कार्यालय व सदर कार्यालय इमारती इतरत्र हलवून सदर जागा मोकळ्या करून देण्याबाबत राज्य रस्ते विकास महामंडळ यांनी सार्वजनिक बांधकाम पुणे कळवले, परंतु या जागेवरती नागरिकांच्या व लोकप्रतिनिधींच्या मागणीप्रमाणे कॅन्सर रुग्णालयाची उभारणी करण्याची आवश्यकता, त्यामुळे सदर जागेवरती कॅन्सर रुग्णालय उभं करावं अशी शासनाला विनंती.
प्रज्ञा.